कारण असं आहे, मी 1978 साली दहावी झाली आणि 1980 साली 12वी झाली. 78 साली दहावीमध्ये साधारणतः 1975पासून ते 85पर्यंत तरी मला म्हणजे ज्या शिक्षणात लक्ष होतं तोपर्यंत तरी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अहमदपूरची मुलं पहिली यायची. मला तर ग्रेट म्हणजे ह्या अहमदपूरबद्दल मला आज इतका अभिमान आहे आणि त्या गावाचे तुम्ही विद्यार्थी आहात ह्याच्याबद्दल पहिला मला तुमचा अभिमान आहे. आणि त्या क्वालिटीचे पण शिक्षक आज अवेलेबल आहेत. आजही अहमदपूर, लातूर हे सगळे पुणे, मुंबईला, दिल्लीला सगळ्याला खाली टाकून ढकलून टाकतायत. आज तुम्ही IITचा, MBBSचा, नीटचा निकाल जर बघितला तर आपण जरी मराठवाड्यातले असलो तरी पण आपण हे या अहमदपूरमध्ये हे करून दाखवलं, याबद्दल मी तुमचं सगळ्यांचं कौतुक करतो. सगळ्यांचं, अख्ख्या अहमदपूरकर, मराठवाड्यातल्या सर्वांचं कौतुक करतो. दुसरं एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी असं बऱ्याच वेळा लेक्चर्सला जातो, पण आता शाळेत जायची कधी वेळा मला वेळ येत नाही. पण तुम्ही जसं बसलेला आहात ना, तर आपण शक्यतो जेव्हा काश्मीरला जातो ना, तेव्हा काश्मीरमध्ये एक टुलिप गार्डन नावाचं एक फेस्टिवल असतं एप्रिल मे महिन्यामध्ये. तशी तशी अशी मस्त फुलं आहात तुम्ही, इतकी सुंदर फुलं आहात, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर असं उमललेलं मला तेज दिसतंय तुमचं, इतकं छान वाटतं मला, सुंदर वाटतं. पण बाळांनो, आता मी एक ऑब्झर्व केलेली एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. मी डॉक्टर आहे, चांगलं बोलेन, वाईट बोलेन, तुम्हाला खरं वाटेल, खोटं वाटेल, पण मी रियालिटी सांगतो. त्या कोपऱ्यातला मुलगा जो आहे ना, तो त्याला जर सांगितलं आपण उठ आणि नाच, तो कुठं सुद्धा बघणार नाही आणि लगेच नाचायला चालू करेल. त्याच्यानंतर 3 वर्षाची जे अलीकडे जर मुलं आले तर ते गाणं म्हणत म्हणत लक्ष न देता नाचेल. पण अलीकडची जर मुलं आली तर ते काय करतील, हातपाय हलवणार नाही, पण थोडं गाणं म्हणतील. त्याच्यापेक्षा थोडं अलीकडं आलात तर ते गाणं म्हणतील, बरं का. त्याच्यापेक्षा अजून थोडं इकडं आलात तर गाणं म्हणतील, गाणं म्हणतील, बरं मग ते कोणतं म्हणू, म्हणजे कसं असतं म्हणजे ही सायकोलॉजी आहे. माझी सुद्धा हीच स्टेज होती, या कोपऱ्यापासून या कोपऱ्यापर्यंत येईपर्यंत. त्याचं असं आहे की शरीरामध्ये वेगवेगळ्या अंतस्त्रावी ग्रंथीमधून हार्मोन्स जे बाहेर पडतात, त्यामुळं मुलाच्या मानसिकतेवर आणि प्रत्येक मुलाचा सोशल अँगल हा वेगळा असतो. प्रत्येक सोसायटीमध्ये राहणारा मुलगा, प्रत्येकाच्या घरामधलं वातावरण, प्रत्येकाच्या शाळेमधलं वातावरण, हे जर सगळं बघितलं, असं जरी असलं तरी एक महत्त्वाची गोष्ट आहे बाळांनो, एक लक्षात ठेवा, प्रत्येकाच्या घरामध्ये देव्हारा आहे.
प्रत्येकाच्या घरामध्ये आई आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये वडील आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये गुरुजन आहे शाळेमध्ये, की ज्या लोकांचं स्मरण करून आपण आपल्या आयुष्याची प्रगती केली तरच ती प्रगती शेवटपर्यंत जाते, असा माझा व्यक्तिगत अनुभव आहे. तर तुम्ही ह्या सर्व श्रद्धास्थानाला उठल्या उठल्या पहिल्यांदा डोळ्यात उठल्या उठल्या पहिल्यांदा अंथरुणात बसल्या बसल्या हात जोडायचे, आपलं एक सेकंदासाठी आपलं देव, आपले आई, आपले वडील, आपले गुरुजन यांना फक्त हात जोडून नमस्कार करायचा आणि त्यांना सांगायचं तुमचा असाच आशीर्वाद माझ्याशी कायम राहू द्या. आणि पुढची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडता असंच तुम्ही ह्या निसर्गाला प्रेम करा. एक फक्त निसर्गाला नमस्कार करा. किती आकाश छान आहे बघा, किती झाड छान आहे बघा, किती जमीन छान आहे बघा. बाळांनो, फक्त मला सांगायचं उदाहरण असं आहे की मला जरी वाटलं की मी आता खाली येऊन बसावं, बसेन, पण ती इनोसन्सी आज तुमच्या तुम्ही जेवढे इनोसंट आहात ना, तुम्हाला अजून ह्या व्यवहाराचा, ह्या संसाराचा कुठलाही स्पर्श झालेला नाही. तुमच्यामध्ये चावटपणा, दुसऱ्याला फसवण्याची पद्धत हे अजून तुमच्याकडे आलेली नाही. तुम्ही सज्जन आहात, तुम्ही अत्यंत फार छान लेकरं आहात. म्हणजे जन्मल्यापासून ते आत्तापर्यंत तुमची बुद्धी अत्यंत निष्कपट आहे. म्हणून मला असं म्हणायचं की असंच तुम्ही राहा. आता मी सगळ्या टीचरला सुद्धा विचारतो, तुमच्या आयुष्यातला, माझं 60 वय असेल, तुमचं 35, 40, काय जे वय असेल ते मला सगळ्यांनी सांगा, तुमच्या आयुष्यातला सगळ्यातला सुवर्ण काळ कोणता होता? हे जे तुमचे दिवस आहेत ना बाळांनो, हे दिवस आजही मला जसेच्या तसे आठवतात. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची तुम्हाला म्हणजे तुम्ही तुमचं हे आयुष्य अभ्यास तर कराच, अभ्यास केला तरी माणूस हुशार होतो, अभ्यास नाही केला तरी हुशार होतो, हे आपण न्यूटन वगैरे बघितलं. पण मी असा सल्ला देणार नाही. आजकालच्या आयुष्यामध्ये अभ्यास करून आपण एखादी गोष्ट मिळवायची असेल तर ती आपल्याला लवकर मिळू शकते. बरं, आता बाळांनो सगळ्यांनी माझ्याकडे बघा, रोज दात कोण घासतं? प्रत्येक दोघींनी, प्रत्येक एक ह्या लाईनची इकडं आणि या लाईनची इकडं, प्रत्येकानं दात दाखवा किंवा आम्हाला दात दाखवा तुमचे, म्हणजे आम्ही 2 मिनिटं तपासून घेतो तुमचे दात. बाळांनो, तुम्ही दात किती वेळा घासता? एक वेळा. आजपासून 2 वेळा दात घासायचे, कारण दात ही गोष्ट अशी आहे, हिऱ्यानंतर तर सगळ्यात जास्त कठीण कोणती गोष्ट असेल तर ती दात. लक्षात ठेवा, हे दात आपल्याला 100 वर्ष टिकवायचे आणि आपण काही पण खातो, कडक खातो, मऊ खातो. म्हणून आजपासून सगळ्यात पहिला एक नियम, 2 वेळा दात घासा, स्वच्छ चूळ भरा, जेणेकरून आपल्या दातामध्ये खाल्लेले, आता आजकाल काय झालंय, चॉकलेट वगैरे ते कसं असतं, पोरं जेवलं तरी चॉकलेट खाऊन झोपते.
डॉक्टरकडे जाणाऱ्या लहान मुलांचं प्रमाण फार आहे मॅडम. साधारणतः 1-2 वर्षापासून ते 5-7 वर्षापर्यंत मुलांचं प्रमाण जास्त आहे. परंतु ही मोठी जी मुलं आहेत, हे जे बाकीचे जंक फूड खातात ते फूड दातावर आणि कॅव्हिटेशन होतं. हे जर टाळायचं असेल, साधा सोपा उपाय, दिवसातून 2 वेळा दात घासा आणि चूळ स्वच्छ भरा. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, किती लोकांना बेसिनमध्ये तोंड धुतल्यानंतर नाक शिंकरायची सवय आहे? नाक शिंकरता का कधी? दाखवू का शिंकरून? उन्हाळ्यामध्ये नाकामधले जे पार्टिकल्स असतात ते घट्ट होतात. प्रत्येक मुलं जर बघितलं शाळेमध्ये बसून तिथं हात इकडं हात असं सवय असते. सकाळी उठल्या उठल्या जर तुम्ही तोंड धुत असताना नाकामध्ये थोडं पाणी ढकलायचं आणि एक नाक बंद करून शिंकरायचं आणि एक नाक बंद करून शिंकरायचं. बहुतांशी बऱ्याचशा नाकामध्ये ह्या गोष्टी बाहेर पडतात की जेणेकरून पुन्हा दिवसभर नाकात हात घालायची वेळ येत नाही. पहिला मुद्दा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मी मगाशी तुम्हाला ब्रश करण्याबद्दल सांगितलं. ब्रश का करायचा? आपलं तोंड हे आपल्या शरीराचं एंट्री गेट आहे, एंट्री गेट. त्याच्यामध्ये आपले जे सलायवरी ग्लँड्स आहेत, हे ग्लँड्स आहेत, जे सिक्रिशन्स होतं ते मेन सैनिक आहेत. तुम्ही काही जरी खाल्लं तरी तिथं ते मारून टाकतात 90% लोकांना, आणि मग बाहेरच्या 10% लोकांना आत सोडतात. म्हणजे ओरल हेल्थ हे फार इम्पॉर्टंट आहे बाळांनो. आणि लहानपणी ज्यांचं ओरल हेल्थ चांगलं राहतं अशा मुलांचे टॉन्सिल काढायची वेळ येत नाही, ॲडेनॉइडचे प्रॉब्लेम येत नाहीत, ही मुलं घोरत नाहीत. मग पुढं लहान मोठेपणी ह्यांचे ॲडेनॉइड्स नॉर्मल राहतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही अभ्यास करत असताना तुमच्या डोळ्याची काळजी घेणं आवश्यक आहे. आमच्या काळामध्ये 100% मुलांना चष्मे नव्हते, मी तुम्हाला आत्ता गॅरंटी सांगतो, आणि नव्हतेच का लागवत नव्हते का त्यावेळेस सायंटिफिक नव्हतं. पण आता जर तुम्ही बघितलं तर एक 2 ते 5% मुलांना चष्मे आहेत. हे काही सुधारण्याचं लक्षण नाही बाळांनो. ह्याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की लहानपणापासून डोळ्याची ज्या पद्धतीने काळजी घ्यायला पाहिजे ती काळजी घेतली गेलेली नाही. सिंपल आणि सोपी काळजी सांगतो. रोज उठल्यानंतर आपण जेव्हा चूळ भरायला जातो त्या डोळ्यावर सरळ एक असे पाणी घ्यायचं हातामध्ये आणि 2 सपके मारायचे पाण्याचे, रोज कंपल्सरी करायचे. तर ह्या आता गोष्टी सांगत असताना तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये हसा, रडा, खेळा, पडा, आनंदी राहा, अभ्यास करा आणि आहार विहार आचार विचार हे शुद्ध ठेवा. ब्रश करण्याबद्दलची एक टेक्निक आहे. मी बहुतांशी ज्यांच्या घरामध्ये जातो पहिलं गेल्या गेल्या मुलांच्याकडे लक्ष ठेवतो आणि मोठ्या लोकांच्याकडे पण लक्ष ठेवतो. ब्रश करायची आपली जी पद्धत आहे, आपण काय करतो, एखाद्या बाथरूममध्ये न्हाणीमध्ये आपण न्हाणी घासायचा ब्रश असतो ना, तसं आपण फरशी घासल्यासारखं आपण दात घासतो.
बाळांनो, नीट लक्ष द्या, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे की जेणेकरून तुमचे दात झिजतात. ब्रश करायची पद्धत अशी असते, ब्रश हातात घेतला, पेस्ट पण थोडीच लावायची, जास्त लावायची गरज नसते. आणि 90 अँगलमध्ये ब्रश धरला आपण पहिल्यांदा सुरुवातीला, तो फक्त थोडा वर न्यायचा आणि थोडा खाली न्यायचा. आपल्या ज्या दाताच्या फटी आहेत ना, त्यांना फक्त खालीवर करायचं. मधला जो पांढरा भाग आहे एनॅमलचा, त्याला घासायचं नाही. आलं का लक्षात बाळांनो? आजपासून दात कसे घासता पुन्हा एकदा सगळे करून दाखवा मला. बरोबर, वर खाली वर खाली एवढंच करायचं. आणि वाटलं तर आतल्या बाजूने थोडंसं मी सांगितल्यासारखे मग ब्रशिंग करा. सतत जर तुम्ही असं दात घासत गेले, तुमच्या दाताचा एनॅमल खराब झाला तर त्या दातामध्ये जंतू जातात आणि ते दात कळतात आणि पुन्हा तुम्हाला प्रत्येक दाताला प्रॉब्लेम येत जातो. हे दाताच्या बाबतीत झालं. केशाच्या बाबतीत आता पोर हे फार, आता आपल्या सज्जन पोर आहेत, त्यांच्याबद्दल काय मला दुमत वाटत नाही, फार मस्त पोर आहेत. मध्ये मी पुण्यामध्ये एका आमच्या मी MITचा पण डिरेक्टर आहे पुण्याच्या, तिथं मी बघतो आता डिरेक्टर आहे पण सांगायची हरकत नाही मला. ही पोरं जशी इनोसंट आहेत, सगळ्यांची डोकी बघा एकसारखी आहेत, कटिंग एकसारखी आहेत, सगळ्यांनी तेल व्यवस्थित लावलंय, तर त्यांना पहिल्यापासून संस्कार आहेत. पण हेच मी पुण्यात गेल्यानंतर तुम्हाला सांगतो मॅडम, एकाचं बेडकासारखं डोकं, एकाचं मध्येच असं एवढीच एवढीच कटिंग. हां, काय म्हणजे ह्याच्यामुळं काय माणसाची काय पर्सनॅलिटी वाढते का काय होतं हे काय मला आजपर्यंत कळलं नाही. पण हे जे इनोसन्सी जी आहे ना, ती इनोसन्सी अशीच तुम्ही ठेवा केसाची. पण त्याला आता कसं आहे, अलीकडं पोरं काय करतात, आई माझ्या डोक्याला तेल लावू नको, तो मी लावतो माझ्या हाताने. मग काय होतं माहिती का, डोक्याच्याला तेल लावताना आईचा जो प्रेमभाव आहे, आईची जी माया आहे, ती माया तुमच्या डोक्यात उतरते रे बाळानो, तेल लागत नाही. तिची जी भावना आहे तुमच्याबद्दलची ती तुमच्या डोक्यात उतरते. म्हणून आईला सांगायचं, आई माझ्या डोक्याला तू तेल लाव. किती जरी मी आज सुद्धा माझ्या आईला सांगतो, तू माझ्या डोक्याला तेल लाव, कारण आईचा हात परत कधी मिळत नाही बाळांनो, तुमच्या लक्षात ठेवा. एकदा तुम्ही फॉरेनला गेलात, कुठं जरी गेलात, आई सारखी वस्तू परत तुम्हाला कधी मिळत नाही. म्हणून आई जे सांगते ते तुमच्या आयुष्यात हिताचं आणि महत्वाचं असतं. झालं, महिन्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा. अजून सुद्धा सांगतो मी, बऱ्याच मुला मुलींचे जर हात बघितले तर बऱ्याच मुला मुलींच्या हाताला नेल पेंट असतं, बऱ्याच मुला मुलींचे नखं काढलेली नसतात. आता सध्या हेल्थ हायजीन चालू आहे, ते आशा वर्कर वगैरे येतात, मुलांना समजून सांगतात. पण बाळांनो, कंपल्सरी तुम्ही टाइम टेबल ठरवा, दर महिन्याच्या 1 तारखेला हाताची नखं काढायची.
दर तुम्ही नेल पॉईंट, नेल का पेंट का काय म्हणते त्याला, ते लावू नका बाळांनो. तुम्ही जर ते लावलं ना, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एकदा लावलं की तुम्ही विसरून जाता आणि प्रत्येक वेळेस वरण भात वगैरे जेवताना ते विष आहे, ॲक्च्युली फार बेकार विष आहे आणि ते सतत पोटात जात राहतं. म्हणून जे तुम्ही लहान लेकरं आहेत ना, आमच्याकडे जे येतात तुमच्यापैकी 80-90% येतात, पोट दुखते, जेवलं की संडासला जावं लागतं, पोट दुखतं, जेवलं की संडासला जावं लागतं. हे मी जे सांगतो ती वस्तुस्थिती खरी आहे, तुमच्या बुद्धीला पटती आहे. पण आता तुम्ही आईला सांगता, आई म्हणते काय नाही, जा पालथं झोप, पोट दुखायचं कमी होईल. पण हे याच्यामुळं आपल्या पोटामध्ये माती जाते, नखातून माती गेली की त्याच्यापासून आपल्या पोटामध्ये वर्म्स आणि जंत वेगवेगळ्या प्रकारचे होतात. एकदा जर जंत पोटात गेले तर आपण खाल्लेलं अन्नरस जे आहेत ते जंत खातात आणि तेच मोठे होतात. मग मुलाच्या चेहऱ्यावर पांढरे डाग पडतात, मुलींच्या चेहऱ्यावर पांढरे डाग पडतात, मग पोट दुखतं, अशक्तपणा येतो, भूक लागत नाही, हे सगळे प्रॉब्लेम निर्माण होतात. फक्त सिंपल आणि साधी गोष्ट बाळांना, नखं वाढवू नका आणि नेल पेंट लावू नका, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आता हे तुम्ही म्हणाल की हे हिरो हिरो नख पॉलिश लावतात, माझे मोठे मोठे नख पॉलिश, पण ते त्यांची स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतात. ते लगेच लगेच ते काढण्यासाठी नेल निमोर रिमोर असतं काहीतरी, लगेच लगेच काढून टाकतात, त्यांना माहिती असतं. किंवा ते बरेच लोक चमच्याने जेवत असतात, असं तर आपली घरात पद्धत नाही आहे. तर म्हणून सांगायची गोष्ट अशी आहे की केश रचना केली पाहिजे. जेवणानंतर, प्रत्येक जेवणानंतर चूळ भरायची. आता नेहमी लक्षात ठेवा, जेवणानंतर चूळ भरली की दाताचं आरोग्य चांगलं राहतं. रोज सकाळी व्यायाम करा. हां, मला एक साधा प्रश्न विचारायचा, पण तुम्हाला हसू येईल, अवघड वाटेल. रोज सकाळी संडासला कोण जाते रे? जात नाही कोणी? मी तर जातो बा. ह्याच्यामधल्या 80 ते 75% मुलांची मी गॅरंटी देऊन सांगतो, हे उठल्या उठल्या हातपाय तोंड धुते, ब्रश करते, कपडे घालते, दप्तर उचलते, पळते, शाळेत येते, शाळेत आल्यानंतर घरी जाते, जेवते आणि मग संडास जाते. हे शिक्षक लोकांनी सांगा, हे किती लोकांचं बरोबर आहे माझं म्हणणं? बरोबर आहे का? शिक्षक लोकांनी सांगा. बहुतांशी मुलं असं करतात, ही अत्यंत चुकीची पद्धत आहे. कसल्याही परिस्थितीत उठल्यानंतर शौचाला ही झालीच पाहिजे. सुरुवातीला प्रयत्न करा, होणार नाही, पण एकदा जर 8-10 दिवसांनी सवय लावली, का सांगतो तुम्हाला, दिवसभर तुमचं बारीक बारीक पोट दुखत राहील, तुमचं मन लक्षात राहणार नाही, मग तुमचं लक्ष अभ्यासात राहणार नाही. बाळांनो, व्यायाम करा, मैदानी खेळ खेळा, शिस्त पाळा. मगाशी मी सांगितल्यामुळं वयानुसार मानसिकतेमध्ये बदल होत जातात, शारीरिक बदल होतात. जेवणामध्ये तुम्ही जी आई देते ते आनंदाने खावा. जेवताना शक्य झालं तुम्हाला, बरं का, आता ह्या बाळांना काय एवढं सांगायचं लक्ष येणार नाही, पण तुम्ही सगळ्यांना मी तुम्हाला सांगतो, जेवण हे आपलं महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या आयुष्याची. जेवताना दुसरी कुठलीही गोष्ट करायची नाही. जेवण हे प्रसाद म्हणून जेवायचा. तुम्ही तिरुपतीला किंवा इतर मंदिरात गेला तुम्हाला सत्यनारायणचा प्रसाद देतात ना हातामध्ये, तो किती छान लागतो. तसं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन तुम्ही ते जेवण जेवलं पाहिजे. जेवताना कुठली पण एक किंवा जर समजा काय तुम्हाला मला वेळ नसेल तर कमीत कमी हात जोडा आणि पहिल्यांदा सगळ्यात अगोदर सगळ्या मुलांना मी सांगतो, नीट लक्ष द्या, शिक्षक लोक ही गोष्ट सगळ्या मुलांना समजून सांगा. ह्या जगातील सगळ्यात श्रेष्ठ कार्डिओलॉजिस्ट ह्यांनी एक सूचना दिलेली आहे आपल्याला, कधीही जेवायला बसलं की पहिल्यांदा एक घोट पाणी प्या आजपासून. ॲज अ हार्ट अटॅकचे मी 100 पेशंट बघितलेले आहेत. त्याचं कारण असं असतं की पहिला एक घोट पाणी पिल्यानंतर आपलं इसोफेगस, त्याला काय म्हणायचं मराठीमध्ये बघा, हां अन्ननलिकेमध्ये स्पिंक्टर असतं, त्याचे मुवमेंट्स होत असतात, ते बंद असतं सुरुवातीला. एकदम जर तुम्ही सॉलिड फूड गप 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 खाल्लं की ते पोटामध्ये जातं आणि एकदम धपका बसतो पोटाला. धपका बसलाय का सगळ्यांना बऱ्याच वेळानं पोटात गप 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 खाल्ल्यानंतर बसतं, पान खाल्ल्यावर, गप भरभर जेवल्यावर, बडीशेप खाल्ल्यावर, सुपारी खाल्ल्यावर, तसं ते होतं. ते होऊ नये, कुठं जरी गेलात तर जेवायच्या अगोदर एक घोट पाणी प्या. मग एकदा पाणी पिलं, त्याच्या त्या स्पिंक्टरवर पाणी पडलं की मग ते वर्किंग चालू होतं. मग तुम्ही जेवायला लागलात की ते ॲटोमॅटिक त्याचं फंक्शन चांगलं होतं. त्याचं कारण असं आहे की महत्त्वाची गोष्ट, ते पूर्ण घशापर्यंत येतं तो स्पॅझम आणि ठसका लागत नाही आपल्याला. बरेच मुलं मी बघितलेली आहे, बोरं खाताना, चिंचा खाताना त्यांना उलटं धरून पाडून ऑपरेशन थिएटरमध्ये जाऊन आम्हाला हे बोरं काढायची वेळ आलेली आहे. म्हणून ठसका न लागण्याची पद्धत जर करायची असेल तर हे करा आणि कमीत कमी हात जोडून त्या आलेल्या ताटलीला हात जोडा, नमस्कार करा. आपल्याला ज्यांनी अन्न मिळवून कमवलंय शेतकऱ्यांनी कष्टाने, ज्यांनी आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी आणलंय, ज्यांनी आपल्यासाठी प्रेमाने शिजवलंय आणि त्याच्यात प्रेम भरलंय, तेच माझ्या शरीरात सगळं उतरू द्या म्हणून आपण त्याची प्रार्थना करून, जमली तर प्रार्थना केली तर फारच चांगली होईल असं माझं मत आहे. जेवायचं किती, माणसांनी जेवायचं किती, आता हेच पण सांगणं आवश्यक आहे आजकालच्या मुलांना सगळ्यांना. जर आपण 4 पार्ट आपल्या पोटाचे केले तर त्यातलं 2 पार्ट फक्त सॉलिड अन्न जेवायचं, 1 पार्ट पाणी प्यायचं आणि 1 पार्ट हवेसाठी शिल्लक ठेवायचं. मग तुमचं डायजेशन व्यवस्थित होईल. 5 तासात ते पोट पुन्हा रिकामं होईल. दिवसातून शक्यतो 2च वेळा जेवा. परवा आता तुमच्याच आपल्याच मराठवाड्याचे डॉक्टर दीक्षित सांगतात, 2 वेळा जेव्हा तुमचं इन्सुलिन कमी होईल. इन्सुलिन सिक्रेट व्हायचं कमी झालं की मॅडम तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, आमच्याकडं आमचं ऑब्झर्वेशन असं आहे, आत्ताच्या नवीन पिढीमध्ये 13% मुलांना बाय बर्थ किंवा 4 वर्षानंतर ज्युवेनाईल डायबिटीस होत आहेत. त्यांची जी फूड पद्धती आहे ती अत्यंत चुकीची पद्धत आहे. भरपूर खाऊ घालायचं, भरपूर खाऊ घालायचं पोरांना. पोरं खाऊ घालून काय पैलवान होणार नाही. त्यांना त्यांची जी रिक्वायरमेंट आहे त्या रिक्वायरमेंटमध्ये त्यांना खाऊ घालणं आवश्यक आहे. आता शक्यतो तिकडे जरी मुलं लक्ष नाही दिलं तर हे तुमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. एकदाच तुम्हाला सांगतो, तुमच्या वर्गात आता कोणी आहे का नाही माहीत नाही, त्या मुलाला इंजेक्शन घ्यावी लागतात, ते फॅमिली सगळी डिस्टर्ब झालेली असते. म्हणून तुमच्या माझं त्या जोशी सरासारखा माझा अजून सल्ला राहील की तुम्ही शक्यतो 2 वेळा पोट भरून जेवा, आणि ते पण जे तुमचे आई वडील देतात ते. दुपारी झोपू नका कसल्याही. आता तुम्हाला शाळा असते त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, पण काही काही लोकांच्या 7 ते 2 शाळा असतात. शाळेत गेले की दप्तर टाकणे, शिस्त पाळा. घरामध्ये शिस्त पाळा. तुम्ही पाळता, चप्पल इकडे टाकून देतो, मग आम्ही पण तेच केले, पण आम्हाला सांगणं आवश्यक वाटतं. दप्तर एका ठिकाणी टाकता, शर्ट एका ठिकाणी टाकता आणि जाऊन गपगप जेवता आणि अंथरुणावर झोपता. पण हे जर तुम्ही पहिल्यापासून शिस्त लावली, हे जे अब्दुल कलाम, हे जी मोठी मोठी झालेली माणसं आहेत ना, ह्यांना जन्मजात शिस्त लागलेली आहे आणि ती शिस्त त्यांनी आयुष्यभर पाळली, म्हणून त्यांचं आज आपण सगळी नावं घेतो. म्हणून सगळ्या बाळांनो, प्रत्येकाने असे प्रयत्न करा की आपल्याला आपलं पण नाव निघायला पाहिजे. शक्यतो पाश्चात्य संस्कृतीचं कुठलंही अनुकरण करू नका. आपल्या वर्गामध्ये एखादा श्रीमंताचा मुलगा असतो, हातात भारी घड्याळ घालून येतो, तर काय काय असतील ते त्याच्या टेक्निक्स किंवा त्याच्या पद्धती, काही गरज नाही आपल्याला. आपल्याला जे देवाने, आपल्या आईवडिलांनी, आपल्याला शाळेने जे दिले ते प्रमाणापेक्षा जास्त दिले आणि ते भरपूर दिले, त्यामुळे समाधानी राहा. आजकालच्या मुलामध्ये मॅडम अवांतर वाचनाची गोडी जवळजवळ संपलेली आहे. त्याचं कारण असं आहे, पुस्तकाचंच बर्डन एवढं आहे आणि आईवडिलांची सुद्धा आता वाचायची टेंडन्सी कमी व्हायला लागली. काय झालंय, मोबाईलमध्ये बघायची सवय, मोबाईलमध्ये रेडीमेड बघायची सवय झालेली आहे. पण ह्याच्यामध्ये वाचन का केलं पाहिजे? विवेकानंद एका तासामध्ये 450 पान वाचत होते, हे प्रूव्ड आहे. डॉक्टर आंबेडकर साहेब जी 200 पानाचं पुस्तक अर्ध्या तासाच्या पूर्ण वाचून सांगत होते, ह्या पानावर काय ते, ह्या पानावर काय ते. मग त्याचं काय होतं, रॅपिड रिव्ह्यू टेक्निक नावाचा प्रकार असतो. मॅडम आता तुम्ही सगळे लक्ष द्या, मी काय सांगतो, माझा वेळ झाला नाही, बोर होत नाही तुम्हाला? रॅपिड रिव्ह्यू टेक्निक म्हणून एक टेक्निक असतं, म्हणजे आम्ही ब्रेनचा अभ्यास करणारी माणसं आहोत. आता मी गर्भाच्या बाळाच्या ब्रेनचा सुद्धा अभ्यास करतो, पण ह्या सगळ्या मुलांच्या ब्रेनची आम्ही स्टडी केलेलं आहे. ह्याचं कसं असतं माहिती का, एकदा सांगितलं तर फक्त ह्यांना 20% कळतं.
लगेच लगेच 8 तासाच्या पुन्हा परत सांगितलं नाही ह्यांना, ह्यांचं 45% लक्षात राहतं. ह्यांना 48 तासाच्या पुन्हा तेच रिपीट करून सांगितलं, त्यांच्या जवळ 78% लक्षात राहतं. आणि 72 तासाच्या पुन्हा तीच गोष्ट पुन्हा एकदा सांगितली, आयुष्यभर हे मरेपर्यंत विसरणार नाही. आयुष्यभर कुठलाही माणूस कोणीच विसरू शकणार नाही. हे ब्रेनचे मेथडॉलॉजी आहे, ब्रेनची मेथडॉलॉजी आहे. म्हणून अभ्यास करताना मी तुम्हाला छोटं टेक्निक सांगतो बाळांना. पहिल्यांदा आता नवीन नवीन पुस्तकं तुमच्याकडे आली ना, पुस्तकं घ्या हातामध्ये. आता माझ्या काळामध्ये कसं पुस्तक, आता हे आत्ता कसे मला माहीत नाही, माझ्या काळामध्ये असं पुस्तक गोष्ट सांगतो मी. असं एक रायगडावर शिवाजी बसलेले आणि तलवारीने असे बोट कापताना आणि त्यांच्या शेजारी मावळे बसलेले. अभ्यास कसा करायचा? शिवाजी.